नक्षत्र लॉन अहिल्यानगर येथे दिवसा घरफोडी करणारे दोन आरोपी पुणे येथून जेरबंद करण्यात आले. गुन्ह्यात 86,400 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. फिर्यादी राजकुमारी अयोध्या शर्मा, राहणार sai आनंद अपार्टमेंट, बुरुडगाव रोड, अहिल्यानगर यांच्या राहत्या घराचे कुलूप अज्ञात चोरट्यांनी तोडून घरातील सोने चांदीचे दागिने, दोन मोबाईल व रोख रक्कम घरफोडीत करून चोरून नेले. याबाबत कोतवाली पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा यांना जिल्ह्यातील घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेश दिलेले आहेत. त्या अनुषंगाने दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखा व तपास पथकातील पोलीस तुषार धाकराव व पोलीस अंमलदार संदीप पवार, संतोष लोढे, गणेश लांढे, फुरकान शेख, अमृत आढाव, प्रशांत राठोड अशांचे पथक तयार करून पथकास रवाना केले. पथक वर नमूद घरफोडीच्या गुन्ह्यातील आरोपींचा सीसीटीव्ही फुटेज व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास करत असताना सदरचा गुन्हा हा रवी राजकुमार सोळंकी, राहणार खुर्जा बुलंदशहर, उत्तर प्रदेश याने त्याच्या साथीदारासह केला असून ते सध्या sai अपार्टमेंट, घुलेनगर, वडगाव बुद्रुक येथे असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीवरून पथकाने घुलेनगर, वडगाव बुद्रुक येथे जाऊन संशयित आरोपीचा शोध घेऊन आरोपींना ताब्यात घेतले. ताब्यातील आरोपींना विश्वासात घेऊन गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस करता नक्षत्र लॉन्स येथे दिवसा घरफोडी चोरी केली असल्याची माहिती सांगितली. आरोपीकडे गुन्ह्यातील मुद्देमालाबाबत विचारपूस केली असता रवी राजकुमार सोळंकी याने गुन्ह्यात चोरी केलेले दोन मोबाईल व एक घड्याळ हे त्याच्या पत्नीस ठेवण्यासाठी दिले व गुन्ह्यातील सोने हे सिद्धनाथ ज्वेलर्स, वडगाव बुद्रुक यांना दिले असल्याची माहिती सांगितली. ताब्यातील आरोपीसह गुन्ह्याचे तपासकामी कोतवाली पोलीस स्टेशन येथे मुद्देमालासह हजर करण्यात आले असून गुन्ह्याचा पुढील तपास कोतवाली पोलीस स्टेशन करत आहेत. Bureau report, news today 24, Ahilyanagar.